Hello, mic check. Hello, hello, hello. कलकल नाही मारा आबा, बसा खाली. आता हे झालं तर झालं.
जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तर याच्याविषयी कलम नाही आहे, त्यामुळं कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करणं अवघड आहे. पण लोकांनी हे समजून घ्यायला पाहिजे की जर अशा स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. तुम्ही जर गेल्या 5 वर्षातली ती भविष्यवाणी जर काढून बघितली तर त्याच त्याच गोष्टी फिरवून फिरवून परत परत सांगितल्या जातात. त्याच्यामुळे त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे. शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये. आपल्या प्रत्यक्ष श्रमावरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. भविष्याला कुठलाही शास्त्रीय वैज्ञानिक आधार नाही आणि त्यामुळे अशा गोष्टींना आपण बळी पडू नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.